सिरोंचा तालुक्यातील सिरोंचा अंकिसा या राष्ट्रीय महामार्गावरील राजेश्वरपल्ली या भागामध्ये 264 एकर परिसरात राणा शिपिंग कंपनीचा 350 कोटी रुपयांचा प्रकल्प होणार असून आज 8 नोव्हेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते भव्य रुग्णालय आणि शैक्षणिक संकुलाचा भूमिपूजन सोहळा पार पडलाय. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 350 खाटांच्या अत्याधुनिक सोयीनं सुसज्ज असलेल्या रुग्णालयासह वैद्यकीय महाविद्यालय, अभियांत्रिकी महाविद्यालय अशा भव्य शैक्षणिक संकुलाच्या प्रकल्पाचं भूमिपूजन पार पडलं असून तीन राज्याच्या सीमावर्ती भागामध्ये असलेला सिरोंचा तालुका विकासाच्या कक्षेत येणार असल्याच्या मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं. यावेळी गडचिरोली जिल्ह्यासह पालकमंत्री आशिष जयस्वाल, गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, राणा सूर्यवंशी, जिल्हा कलेक्टर अविनाश पांडा तसेच भूमिपूजन कार्यक्रमाला सिरोंचा तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय प्रोजेक्ट आहेत?
मला अतिशय आनंद आहे की सिरोंच्या सारख्या अगदी गडचिरोलीच्या टोकाच्या भागामध्ये या ठिकाणी एक अतिशय सुसज्जित 350 बेडेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं भूमिपूजन केलं आहे आणि पुण्यातल्या प्रथितयश रुबी हॉल क्लिनिक, जे केवळ पुण्यातलंच नाही तर देशातलं सगळ्यात महत्त्वाचं हॉस्पिटल आहे, त्यांनी या ठिकाणी हे हॉस्पिटल तयार करायला घेतलेलं आहे. त्यामुळे सर्व प्रकारची मल्टी स्पेशालिटी ही गडचिरोलीच्या सिरोंच्या सारख्या या सगळ्या भागामध्ये उपलब्ध होणार आहे. आमच्या सगळ्या योजना त्या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे लोकांना मोफत उपचार घेण्याकरता देखील त्याचा एक मोठा फायदा होणार आहे आणि त्यातनं एक प्रकारे आरोग्य सेवेमध्ये अतिशय क्वालिटी अशा प्रकारची आरोग्य सेवा या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्यासोबत इथे एक राणा सूर्यवंशी जे आहेत ते एक मेडिकल कॉलेज, एक नर्सिंग कॉलेज आणि एक शाळेचं संकुल हे देखील तयार करतायत. एक प्रकारे या भागातल्या ज्या आमच्या ग्रामीण भागातल्या आमच्या मुली आहेत यांना या नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून मोठा फायदा होईल, त्यांना त्या ठिकाणी शिक्षणही घेता येईल, रोजगाराची संधी देखील मिळेल आणि आमचा जो प्रयत्न आहे गडचिरोलीच्या विकासाचा आणि गडचिरोलीला देशाचं स्टील हब करण्याचा, त्याच्यामध्येही या प्रकल्पाची एक मोठी मदत आम्हाला होणार आहे.
शरद पवार अकोल्यात होते आणि ते म्हणाले की पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल झाला नाही, ते सीएम नाही का?
नाही, मी त्याचं अगदी स्पष्टपणे कारण सांगितलेलं आहे की हा FIR आहे. FIRचा अर्थ असतो first information report. First information रिपोर्टमध्ये जे सिग्नेटरीज असतील, जे वेंडर्स असतील, ज्यांनी मान्यता दिल्या असतील त्यांच्यावरच गुन्हा दाखल होतो. त्यामुळे जे काही त्या कंपनीचे ऑथराइज सिग्नेटरी होते, ज्यांनी हा सगळा व्यवहार केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यासोबत सरकारचेही ज्या लोकांनी याच्यामध्ये मदत केली आहे त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आमचा कोणालाही वाचवण्याचा प्रयत्नही नाही, काही वाचवण्याचं कारणही नाही आहे. जे झालं आहे ते नियमानुसार झालेलं आहे.
आणि मी यापूर्वी देखील सांगितलं की या गुन्ह्याचा तपास सुरू असताना कोणाचं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये आढळलं तर त्या ठिकाणी आपल्याला कारवाई करावीच लागते. त्यामुळे
Shyam Bejanwar, Star Maharashtra News, Gadchiroli.